दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथून आषाढी एकादशी निमित्त 700 वारकऱ्यांना घेऊन 33 दिवसात 750 किलोमीटर प्रवास करून श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला गेलेली पायी दिंडी पांडुरंगाचे दर्शन घेऊन 10 जुलैला पुन्हा माघारी फिरण्यासाठी मार्गस्थ झाली. तर काल 24 जुलै रोजी बीबी येथे मुक्काम करून या पालखीने आज लोणारकडे किनगाव जट्टू मार्गे प्रस्थान केले. यावेळी पालखीतील वारकऱ्यांसाठी आणि पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी किनगाव जट्टू येथील सर्व गावकरी मंडळी आणि आयोजकांनी वारकऱ्यांची सेवा केली. तर बीबी येथील रुग्णालयातील 108 रुग्णवाहिकेद्वारे या ठिकाणी आरोग्य सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या. तसेच बीबी पोलीस स्थानकाचे ठाणेदार संदीप पाटील यांच्यासह इतर बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केले. यानंतर भक्तिमय वातावरणात पालखीने पुढील प्रवासासाठी प्रस्थान केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. मुंबईच्या उपनगरांमध्ये काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. विशेषतः अंधेरी परिसरात पावसाचा सर्वाधिक परिणाम दिसून आला असून अंधेरी सबवे संपूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली आहे. या पावसामुळे सखल भागात पाणी साचले असून नागरिकांना कार्यालयात पोहोचण्यासाठी आणि घराकडे परतण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस आणि महापालिका प्रशासनाने संयुक्तरित्या काम सुरू केले असून नागरिकांनी संयम बाळगावा आणि शक्य असल्यास प्रवास टाळावा असे आवाहनही करण्यात आले आहे. हवामान विभागाने पुढील काही तास पावसाचा जोर असाच राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिका आणि आपत्कालीन यंत्रणा सतर्क असून जलनिकासीच्या कामांना वेग देण्यात आला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
मुंबईसह उपनगरात सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. आता आपण आता अंधेरी सबवेच्या इथे आहेत. अंधेरी सबवेच्या इथे आपण पाहू शकता की अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. अंधेरी सबवे हे पूर्णपणे पाण्याने साचलेलं थोडं पाहायला मिळत आहे. आता कुठे पाऊस कमी झाल्याने पाणी थोडं ओसरलेलं आहे. आपण पाहू शकतो की सकाळपासूनच मुसळधार पाऊस मुंबईमध्ये पडत आहे. जोगेश्वरी असेल, मलाड असेल किंवा बोरिवली असेल, या सर्व उपनगरामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावलेली आहे. आणि जे अंधेरी सबवे आहे हे नेहमीच वाहतुकीसाठी तात्पुरतं बंद करण्यात येतं. जेव्हा मुसळधार पाऊस येतो किंवा इथे अंधेरी सबवे बंद करण्यात येतं. अंधेरी सबवेमध्ये पाणी साचतं आणि आपण पाहू शकतो की महानगरपालिकेचे कर्मचारी आणि जे पोलीस कर्मचारी आहेत युद्ध पातळीवरती हे ते लोकांना आहेत ते समजवण्याचा प्रयत्न करतात. ते पर्यायी मार्ग निवडायचा आवाहन पोलिसांकडून सुद्धा करण्यात आलेलं आहे. तसंच आपण पाहिलात तर जे बॅरिगेट्स लावलेले आहेत आपण पाहू शकतात, पोलिसांकडून बॅरिगेट्स लावून हे पूर्ण वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता की अंधेरीमध्ये आता जसं जसं पाऊस आता अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अंधेरी पूर्ण मुंबईमध्ये मुसळधार पाऊस आज दिवसभर पडण्याची शक्यता आहे. कॅमेरा पर्सनचा मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
वांद्रेकडून बोरिवलीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरल्यामुळे या खड्ड्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. या पावसात खड्ड्यात पाणी भरल्यामुळे गाड्यांची चाके त्यात अडकून मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी. मुंबईत मागील 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दहिसर नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. ही नदी बोरिवलीतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून वाहते, त्यामुळे पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने नदीकाठ बंद करण्यात आले आहेत. दहिसर नदी तुलसी तलावाशी जोडलेली असल्याने तलावातून मगरी नदीत येण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने उद्यान प्रशासनाने पर्यटकांना नदीकाठी जाण्यास सक्त मनाई केली आहे. पावसाचा फटका उद्यानातील प्राण्यांनाही बसत असून प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
मुंबईत काल रात्रीपासूनच आपण पाहायला गेलं तर मुसळधार पाऊस पडत आहे आणि आपण आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात दहिसर नदी जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा उगम पावते त्या नदीवरती आपण आहोत. आपण सध्या पाहिलं तर ते नदीचे जे पाण्याचे वाढ आहे ते जे पाण्याची पातळीची वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील 3 ते 4 दिवस लगातार सतत जे पाऊस आहे ते पडत आहे. त्या पावसामुळे आपण पाहिलं तर जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामधून दहिसर जी नदी वाहते त्या नदीमध्ये पाण्याच्या पातळीवरती वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर जे पर्यटक आहेत ते येत असतात. त्या पर्यटकांना जे ओढ आहे ते निसर्गाची ओढ त्यांना खेचून घेऊन येते. आपण पाहिलं तर आपण हे सुद्धा पाहू शकतो की हे जे पाऊस आहे, हे जे पाणी आहे, ते पावसामुळे जे भरलेली नदीमध्ये जे भरलेले आपल्याला दिसत आहे ते जे पूर्णपणे जे बाहेर जाते. आणि त्या पाहिलं तर आपण तुळशी लेक सुद्धा इथे आहे जे मुंबईला पाणी पुरवठा करते. तर तुळशी लेकमध्ये सुद्धा पाणी पातळीत थोडं वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सनसह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
मुंबईकरांच्या वाहतुकीचा कणा असलेला बेस्ट उपक्रम सध्या आर्थिक अडचणीत सापडला असून सरकारकडून आवश्यक निधी न मिळाल्याने बेस्टच्या मालकीच्या बसेस कमी होत चालल्या आहेत आणि खाजगी बससेवा वाढवली जात आहे. 2016 नंतर कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांची भरती थांबली असून 20,000हून अधिक चालकांची गरज निर्माण झाली आहे. वीज पुरवठा विभागातही खाजगी ठेकेदारांची घुसखोरी वाढली असून सेवा विस्कळीत होत आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक संस्था आणि नागरिकांनी एकत्र येत 10,000 कोटींच्या निधीसाठी तातडीची बैठक घेण्याची मागणी यावेळीच केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
आदित्य साहेबांनी काल विधानसभेत बोलताना सांगितलं की 5,000 कोटी पहिले द्या आणि आपल्या बसेस येऊन द्या.
यापूर्वी सुद्धा आंदोलन केलं होतं, तर त्याचं सुद्धा शासनाने दखल घेतली नाही, तर या आंदोलनाने दखल घेईल शासन असं वाटतं का आपल्याला?
शासनाने दखल घेतली नाही तर या मुंबईतल्या सर्वसामान्य लोकांना घेऊन हजारोच्या लाखोच्या संख्येने आम्ही हे आंदोलन या मुंबईमध्ये चालू ठेवणार.
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी बेस्टी कामगार सेनेचं आंदोलन सुरू आहे. यापूर्वी आंदोलन करण्यात आलं, या आंदोलनाचा धसका शासन घेईल का किंवा विचार करेल का असं आपल्याला वाटतं का?
या आंदोलनाचा निश्चितपणे उपयोग होईल, कारण सामान्य जनता त्रस्त झालेली आहे. आणि ज्या वेळेला आघाडी सरकार होतं, उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली या बेस्टीच्या प्रवाशांना 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये एवढ्या तिकिटामध्ये स्वस्त दरामध्ये प्रवाशांना प्रवास करायला मिळत होता. परंतु तो प्रवास आता पुन्हा डबल भाडं केलेलं आहे आणि दुप्पट भाडं केल्यामुळे सामान्य जनता त्रस्त झालेली आहे. बसेस गळत आहेत, आगी लागत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत आणि या राज्य सरकार एकदम संत बसलेलं आहे. महानगरपालिका त्याच्याकडे लक्ष देत नाही. सामान्य जनता आणि सामान्य प्रवासी आहेत ते अतिशय त्रस्त आहेत. हे कामगार आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. उद्याच्या दिवशी याच्यानंतर जर का सरकारला आणि महापालिकेला जाग नाही आली तर सामान्य जनतेबरोबर हे कर्मचारी अधिकारी रस्त्यावरती उतरून चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला विश्वास देतो. कारण प्रचंड संताप या सामान्य जनतेमध्ये पसरलेला आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.